पहाटेचे पाच वाजले होते. नंदिनी आणि मंदार त्यांच्या रूममध्ये गाढ झोपले होते. तेव्हा अचानक त्यांच्या रूमचा दरवाजा जोरजोरात वाजवलेला आवाज आला. आवाज ऐकून दोघेही झोपेतून दचकून जागे झाले. मंदारने जाऊन दरवाजा उघडला तर समोर त्याची आई लताताई उभ्या होत्या. त्यांना घाबरलेलं पाहून मंदार म्हणाला, काय झालं आई, एवढ्या सकाळी दरवाजा का वाजवला? लताताईंच्या डोळ्यात पाणी येत होतं. आपल्या डोळ्यातलं पाणी पुसून त्या कसं तरी फक्त एवढेच म्हणाल्या, बेटा ती अस्मिता. तेव्हा मंदारही घाबरून म्हणाला, काय झालं अस्मिताला? मंदारचं बोलणं ऐकून लताताई फक्त रडत होत्या. लताताईंना बोलायचं सुचतच नव्हतं. त्या फक्त हुंदके देऊन रडत होत्या. तेव्हा मंदारने त्यांचा हात पकडला आणि त्यांना बाहेर हॉलमध्ये सोफ्यावर बसवत म्हणाला, नंदिनी पटकन आईसाठी पाणी घेऊन ये. नंदिनी पटकन किचनमध्ये गेली आणि लताताईंसाठी पाण्याचा ग्लास घेऊन आली. पाण्याचा ग्लास आपल्या सासूबाईंना देत नंदिनी म्हणाली, काय झालं आई अस्मिताताईंना? त्या व्यवस्थित तर आहेत ना? मग लताताईंनी एक घोट पाणी पिलं आणि पाण्याचा ग्लास बाजूला ठेवत म्हणाल्या, मंदार बाळा, अस्मिताचा फोन आला होता. ती खूप रडत होती. नक्कीच तिच्या सासरी तिच्याबरोबर काहीतरी झालं आहे. माझं मन खूपच घाबरत आहे. तू पटकन जा आणि पहिल्यांदा माझ्या मुलीला घरी घेऊन ये. लताताई एका श्वासातच सगळं बोलून गेल्या. अहो नक्की झालं तरी काय आहे? काही सांगितलं नाही का ताईंनी? तेव्हा रडत रडत लताताई नंदिनीला ओरडून म्हणाल्या, अगं मग तू काहीतरी होण्याची वाट बघतेस का? अगं आई, तू पहिल्यांदा शांत हो, नाहीतर तुझा बीपी वाढेल, मंदार म्हणाला. तेव्हा लताताई अजूनच ओरडत म्हणाल्या, तुझ्या बायकोला सांग की आधी माझ्या डोळ्यासमोरून निघून जा म्हणून. माझ्या मुलीसाठी कधी ती चांगला विचार करते का? नेहमी वाईटच विचार करत असते. तिला तर आज खूपच आनंद झाला असेल. मंदारने इशारा करून नंदिनीला रूममध्ये जाण्यास सांगितलं. तेव्हा लताताई मंदारला म्हणाल्या, आपण आताच्या आता तिच्या सासरी जाऊया आणि तिला घेऊन येऊ. मी माझ्या मुलीला तिथे एकटी ठेवू शकत नाही. मला काही ठीक वाटत नाही. आई ठीक आहे, आपण जाऊया, पण तू तयार हो, मी गाडीची चावी घेऊन येतो. असं म्हणून मंदार चावी घेण्यासाठी रूममध्ये गेला. तोपर्यंत लताताईही तयार होऊन त्यांचा मोबाईल घेऊन हॉलमध्ये आल्या. लताताई आणि मंदार त्याचवेळी अस्मिताच्या सासरी निघाले. अस्मिताचं सासर त्याच शहरात अर्ध्या तासाच्या अंतरावर होतं. इकडे नंदिनी पण उठून आंघोळ वगैरे करून ती तिच्या रोजच्या कामाला लागली. सात वाजेपर्यंत लताताई आणि मंदारबरोबर अस्मिता परत घरी निघून आली होती. अजून घरात पाय पण ठेवला नव्हता तोच लताताई म्हणाल्या, ती लोकं अशी कशी करू शकतात? लग्नाला अजून दोन महिनेही झाले नाही आणि अर्ध्या रात्री नवीन सुनेला घरी एकटीला सोडून कसं काय निघून गेले आणि वरून माझ्या मुलीवर हातही उचलला. स्वतःला समजतात तरी काय हे लोकं? यांना जेलची हवा खायला लावली नाही तर माझं नाव पण लता नाही. बाजूला अस्मिता रडत उभी होती आणि मंदार दोघींनाही समजावून शांत करत होता.
तेवढ्यात नंदिनी तिघांसाठी पाण्याचे ग्लास ट्रेमध्ये घेऊन आली आणि टेबलवर ठेवत म्हणाली, नाश्त्यासाठी काय बनवायचं आहे पटकन सांगा, मला पण ऑफिसला जायचं आहे. नाश्त्याचं नाव ऐकून लताताई रागाने म्हणाल्या, हे बघा, कोणती सून कधी तिच्या सासरची झाली आहे का? इथं हिची सासू आणि नणद दोघेही रडत आहेत आणि हिला ऑफिसला जायचं आहे. नाश्त्याला काय बनवायचं विचारत आहे, पण एकदा तरी आपल्या नंदेला विचारलं का की ती का रडत आहे? एवढ्या सकाळी सकाळी का फोन केला होता? आई, काय त्रास आहे ताईंना? चांगल्या तर दिसत आहेत, नंदिनी अस्मिताकडे पाहत म्हणाली. तिचं बोलणं ऐकून मंदार काही बोलणार त्या अगोदरच अस्मिता रागाने ओरडली, हो, तुला तर आनंदच झाला असेल की माझ्या नवऱ्याने माझ्यावर हात उचलला. हे ऐकून तुझ्या आत्म्याला शांती मिळाली असेल. तेव्हा नंदिनी म्हणाली, ताई, एक कानाखाली तर वाजवली होती ना, एवढं सहन केलं असतं. तुमचा नवरा तर पती परमेश्वर आहे ना. आणि नाश्त्यासाठी काय बनवायचं आहे हे मी माझ्या नवऱ्याला विचारत आहे, मी तुम्हा लोकांना विचारत नाही. तुम्ही स्वतःसाठी आणि तुमच्या म्हाताऱ्या आईसाठी तुम्ही स्वतः नाश्ता बनवा, मला तुमच्यासाठी बनवायला वेळ नाही. नंदिनीचं बोलणं ऐकून मंदार रागाने लाल झाला आणि ओरडत म्हणाला, नंदिनी, हे तू काय बोलत आहेस? तुला बोलण्याची अक्कल नाही का? तू आईसाठी कोणते शब्द वापरत आहेस? तेव्हा लताताई म्हणाल्या, बघितलंच मंदार, तुझ्यासमोर ही माझी काय किंमत करते. हिच्या आईने हिला काय शिकवलं की नाही, म्हणून तर स्वतःच्या सासूसाठी असे शब्द वापरत आहे. तेव्हा नंदिनी म्हणाली, आई, माझ्या आईने तर हे सगळं शिकवलं नाही, हे सगळं तर मी तुमच्याकडूनच शिकले आहे. तुम्ही अस्मिताताईंना पण हेच सगळं शिकवलं आहे. नंदिनीचं बोलणं ऐकून लताताई हाताने इशारे करत म्हणाल्या, मी माझ्या मुलीला शिकवलं? माझ्या मुलीच्या घरी मी का भांडणं लावू? तेव्हा नंदिनी म्हणाली, तुम्ही नाही शिकवलं तर मग अस्मिताताईंनाच विचारा की असं काय झालं की तुमच्या जावयाने तुमच्या मुलीवर हात उचलला. नंदिनीचं बोलणं ऐकून मंदार आणि लताताईंनी प्रश्नार्थक नजरेने अस्मिताकडे पाहिलं तर ती गपचूप मान खाली घालून उभी होती. नंदिनी म्हणाली, मंदार, तुम्ही सकाळी गडबडीत तुमचा फोन घरीच विसरून गेलात. तेव्हा तुमच्या दाजींचा फोन आला होता आणि ते म्हणाले त्यांच्या आईला हार्ट अटॅक आला आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये आहेत. काय अस्मिता, तू एवढी मोठी गोष्ट सांगितली नाहीस? लताताई म्हणाल्या. तेव्हा अस्मिता स्वतः हैराण होऊन म्हणाली, मला नाही माहीत माझ्या सासूबाईंची तब्येत एवढी खराब आहे. मला तर वाटलं ते नाटक करत आहेत. बोलता बोलता अस्मिता मध्येच गप्प झाली. तेव्हा मंदार म्हणाला, अस्मिता, खरं खरं सांग, दाजींनी तुझ्यावर हात का उचलला? आता अस्मिता खूपच घाबरली होती, तिला घाम फुटला होता. पण मंदार ओरडल्यामुळे ती म्हणाली, दादा, आज पहाटे चार वाजता माझ्या सासूबाई आमच्या रूमचा दरवाजा जोरजोरात वाजवू लागल्या आणि म्हणाल्या की मला कसं तरी होत आहे, मला हॉस्पिटलमध्ये घेऊन चला.
दादा, मला एवढा कंटाळा आला होता आणि एवढ्या पहाटे झोपमोड झाली होती. मला वाटलं माझ्या सासूबाई नाटक करत आहेत. झोपमोड झाल्यामुळे माझा मूड पण खराब झाला होता आणि मी नको म्हटलं तरीही प्रशांत त्याच्या आईला घेऊन हॉस्पिटलमध्ये जात होता. तेव्हा माझ्या तोंडून निघालं की म्हातारी मरत आहे तर मरू द्या, माझ्या मागची किटकिट तरी जाईल. हे ऐकूनच त्यांनी माझ्या कानाखाली वाजवली. हे ऐकून मंदारला खूपच राग आला. तो म्हणाला, तुला लाज वाटली नाही असं बोलताना? अशा वेळी तुला तुझ्या सासरी असायला हवं आणि तू त्यांना सोडून उगाचच तमाशा करून इकडे आलीस. अस्मिता काही बोलली नाही. ती आशेने तिच्या आईकडे, लताताईकडे पाहू लागली. तेव्हा लताताई म्हणाल्या, अस्मिता, तुला माहीत आहे, तुझा फोन आल्यानंतर मी सकाळी सकाळी तुझ्या दादा आणि वहिनीच्या रूमचा दरवाजा वाजवला होता. तुझ्या वहिनीने जर मला असं बोललं असतं तर? मग लताताई मंदारला म्हणाल्या, मंदार, आत्ताच्या आत्ता हिला हिच्या घरी सोडून ये. असल्या मुलीची माझ्या घरात काही गरज नाही, जी स्वतः चुका करते आणि आरोप दुसऱ्यांवर लावते. अस्मिता म्हणाली, आई. पण लताताईंनी तिला काही बोलूच दिले नाही आणि म्हणाल्या, तू जात आहेस की मी तुझ्या अजून दोन कानाखाली वाजवू? इथे किमतीने आलीस तर तुला आम्ही डोक्यावर बसवू, पण अशा पद्धतीने आलीस तर तुझ्यासाठी आमच्या घरात जागा नाही. लताताईंचं बोलणं ऐकून शेवटी अस्मिता गपचूप मंदारबरोबर तिच्या सासरी रवाना झाली आणि तिला चांगलं समजलं की तिच्या चुकीसाठी तिला कोणीही माफ करणार नाही. लताताईंना सुद्धा त्यांची चूक समजली होती आणि त्यांनी नंदिनीची माफी मागितली. मुलगी आणि सून असा भेद आपण का करतो? जेव्हा तुम्हाला तुमच्या सुनेची एखादी गोष्ट आवडत नाही तेव्हा तिला वाईट बोलण्यापूर्वी किंवा मनात तिचा तिरस्कार करण्याआधी दोन मिनिटे थांबा आणि विचार करा की माझ्या मुलीने हे केले असते तर मलाही असेच वाटले असते का? लक्षात ठेवा, सूनसुद्धा कोणाची तरी मुलगी आहे आणि आपली मुलगीसुद्धा एक दिवस सासरी जाणार आहे किंवा सासरी गेली आहे. जर आपल्या मुलीला चांगली वागणूक मिळावी असे वाटत असेल तर सर्वप्रथम स्वतःला बदलावे लागेल. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.